महाबचत सेल, एक अद्भुत सेल जो आपने कभी देखा नहीं, कभी सुना नहीं. दस परसेंट से पचास परसेंट तक भारी छूट. सभी नामांकित ब्रांडेड कंपनी के कपड़ों पर भारी छूट. डिजाइनर साड़ियों में भारी डिस्काउंट. कलकत्ता, जयपुर, दिल्ली हैंडवर्क साड़ियों में भारी छूट. पाँच सौ नव्याण्णव में तीन शर्ट, छः सौ में तीन जीन्स, बारह सौ नव्याण्णव में तीन जीन्स, चार सौ नव्याण्णव में तीन कुर्ती, पाँच सौ नव्याण्णव में तीन फैंसी टॉप, नौ सौ में तीन फैंसी साड़ियाँ. जहां हर धागे में विश्वास बंधा है. परतवाड़ा शहर का number one showroom Amardeep showroom, main road, Sadar Bazaar, Paratwada.
तालुक्याच्या भागात होता आणि ॲडव्होकेट किरण सरनाईक काय म्हणतात ते आपण जाणून घेऊ. याच दौरा कशा निमित्त होता आणि शिक्षकांच्या आणि शैक्षणिक समस्यांच्या माध्यमातून गेल्या पाच ते सहा महिन्यापासून कुठल्या कामाला तुम्ही प्राधान्य दिलं, काय सांगा?
सर्वप्रथम शिक्षक प्रतिनिधी मतदारसंघामध्ये मी किरण सरनाईक निवडून आलो आणि त्या निवडून येण्यामध्ये मला शिक्षकांनी या परतवाडा, अचलपूर या मेळघाट परिसरामध्ये भरभरून मतदान झालं आणि त्यामुळं परिवर्तनाची लाट या अमरावती विभागात आली. मी एकमेव असा उमेदवार आहे की मी अपक्ष आहे. बाकी पदवीधरचे आणखी शिक्षक प्रतिनिधी जे निवडून आलेले आहेत ते सर्वच्या सर्व कोणत्या ना कोणत्या पार्टीशी मिळालेले आहेत. मी अपक्ष आमदार आहे आणि याचं सर्व श्रेय मी सन्मान्य मतदार बंधूंना देतो. मला आज अतिशय आनंद होत आहे की अध्ययन समाचार याच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचत आहे. आज मी काकडा म्हणून या अचलपूर तहसीलमध्ये जे गाव आहे तिथं स्वर्गीय डॉक्टर भाऊसाहेब सोनार यांच्या माध्यमातून ज्या शाळा निघलेल्या आहेत त्या काकड्याच्या शाळेमध्ये गेलो होतो. उद्देश हा होता की त्या ठिकाणी Atal tinkering lab tinkering lab जे आहे तिचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं. त्या उद्घाटन समारंभाला सन्मान्य दर्यापूरचे आमदार बलवंत भाऊ वानखेडे साहेबही होते, तिथले सर्व संस्थाचालक होते. आणखीन यामुळे मी या ठिकाणी आलो आल्या गेलो. कोविड एकोणीसचं सर्व जनसामान्याचं मन हेलावून टाकणारं संकट पूर्ण जगावर आलं आणि त्या संकटाच्या परिस्थितीमध्ये मी त्या काळामध्ये निवडून आलो आणि या पूर्ण महाराष्ट्रामध्ये लॉकडाऊन निर्माण झालं. मी निवडून आलो, परंतु शिक्षकांचे आभार कुठेतरी मांडण्यासाठी मी तालुक्या तालुक्याच्या ठिकाणी गेलो पाहिजे ही माझ्या मनामध्ये भावना होती आणि तो यो तो योग आज मी काकड्याला आलो. काकड्यावरतून आज तो संवाद साधायसाठी आमचे सन्मान्य अनिलजी चराटे सर यांनी आता जे डॉक्टर तारे साहेबांचं कॉलेज आहे तिथं ती सहविचार सभा लावली आणि त्यामुळं शिक्षण क्षेत्रामध्ये जे मान्यवर प्रतिनिधी म्हणून काम करतात असे प्राध्यापक, प्राचार्य, शिक्षक, प्राध्यापक बरेच मंडळी, महिला प्रतिनिधी त्या ठिकाणी हजर होत्या. आमच्या पंचायत समितीचे काही मित्रपरिवारातली मंडळी देखील होती. आणि अशा परिस्थितीमध्ये आज आपल्या इथं मला मुलाखत द्यायचं काम पडून राहिलेलं आहे. आपल्या माहितीकरता शिक्षक प्रतिनिधी म्हणून मी आठ तारखेला आठ डिसेंबरला शपथविधी घेतली आणि सभागृहामध्ये पंधरा आणखीन चौदा आणि पंधरा डिसेंबरला अधिवेशन होतं, दोनच दिवसाचं अधिवेशन होतं. पंधरा तारखेला सभागृहामध्ये मी अनेक समस्या मांडल्या, त्यापैकी जी समस्या सुटली ती या ठिकाणी प्रामुख्यानं विशेष करील. ती समस्या म्हणजे गेल्या पंधरा अठरा वर वीस वर्षापासून निकषपात्र आहे, मूल्यांकन झालेलं आहे, यादीमध्ये नाव आहे, परंतु अशा निकषपात्र असलेल्या शाळांना वेतन अनुदान शासन देऊन नव्हतं राहिलं, म्हणून आपण हा सभागृहामध्ये मुद्दा मांडला. आणखीन अर्थसंकल्पीय अधिवेशन जे मार्च महिन्यामध्ये झालं त्यामध्ये पुरवणी यादीमध्ये वीस टक्के आणखीन वाढीव टप्पा अनुदान चाळीस टक्के वेतन अनुदान या महाराष्ट्रातील प्रत्येक निकषपात्र शाळा ज्या होत्या त्यांना मिळाला. हे फार मोठं श्रेय अमरावती विभागातून मी शिक्षक प्रतिनिधी म्हणून निवडून आलो त्याचा पायगुण म्हणा किंवा ज्या मतदारांनी मला मतदान केलं त्याचा पायगुण म्हणा, या पंधरा अठरा वीस वर्षापासून रखडलेली समस्या सुटली आणि वेतन अनुदान बऱ्याच शिक्षकांना, महिला शिक्षकांना मिळालं. ही फार मोठी उपलब्धी या काळामध्ये झालेली आहे. भविष्यामध्ये एक नोव्हेंबर पाचच्या पूर्वी टप्पा अनुदानित असलेले, अंशतः अनुदानित असलेले, पूर्णतः अनुदानित, विना अनुदानित असलेले, आणखीन अनुदानित असलेली मंडळी, त्याच्यानंतरची मंडळी यांना जुनी पेन्शन योजना कशी लागू करता येईल याच्यासाठी मी प्रयत्नाची पराकाष्ठा करत आहे. पुढच्या काळामध्ये भविष्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये अनेक शाळा अशा आहेत की ज्या अघोषित आहेत आणि त्या अघोषित शाळा देखील निकषपात्र आहेत. शासन दरबारी त्याची लिस्ट तयार होणार राहिली, ते सर्व प्रकरणं संचालक कार्यालय पुण्याला पडलेले आहेत. ते प्रकरणं सर्वच्या सर्व मुंबई स्तरावर नेऊन मंत्रालयामधून कुठंतरी याची यादी तयार करायची आणि यांना देखील निकषपात्र असलेल्या शाळांना भविष्यामध्ये वेतन अनुदान द्यायचं, अशा प्रकारची माझी स्वतःची मानसिक स्थिती आहे. कुठंतरी आपल्याला अतिशय विश्वासानं शिक्षकांनी प्रतिनिधित्व या अमरावती विभागातून दिलेलं आहे. आपण अमरावती विभागाचं तर प्रतिनिधित्व करताना अनेक प्रकारच्या वैयक्तिक समस्या तर मांडणार आहेत, सोडवणार आहेत, परंतु त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्वलंत समस्या आहेत की ज्या शिक्षकांना त्या अनुदानित आश्रमशाळा असतील, आदिवासी आश्रमशाळा असतील, सिनियर कॉलेजेस असतील, प्राथमिक, माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालय असतील, याच्यामध्ये अनेक समस्या या शिक्षण क्षेत्रामध्ये तयार झालेल्या आहेत. त्या शासन दरबारी पोटतिडकीनं मांडून त्या सोडवण्याचा माझा प्रामाणिकपणे प्रयत्न राहणार आहे. आणि त्याच्यामुळे आपण पाहतो की पाच सहा या ऑगस्टला जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये आपण हेच प्रश्न मांडले. दहा ऑगस्टला मी एक शिक्षण विभागाच्या सन्मान्य शिक्षण मंत्री वर्षाताई गायकवाड आणखी सर्व शिक्षण विभागाचे उच्चस्तरीय अधिकारी यांची एक सभा लावली होती. त्या सभेमध्ये यावेळेस निवडून आलेले सर्व शिक्षक प्रतिनिधी, सर्व पदवीधर प्रतिनिधी, आणखी संस्थाचालक त्या ठिकाणी हजर होते. त्या ठिकाणी आपण सन्मान्य वर्षाताई गायकवाड आणि सर्व सन्मान्य अधिकाऱ्यांजवळ या समस्या सर्व विशद केल्या आणि भविष्यामध्ये त्या सोडवण्यासाठी आपण त्याचा पाठपुरावा करणार आहे. मला विश्वास आहे की कुठंतरी या शासन दर महाआघाडीचं सरकार आल्याच्या नंतर आर्थिक पेचामध्ये सापडलेलं आहे सरकार, कारण की अनेक प्रकारचे आर्थिक भुर्दंड या सरकार अस्तित्वात आल्यानंतर आलं. त्याच्यामध्ये फार मोठं संकट कोविड एकोणीसचं निर्माण झालं. कोविड एकोणीसमुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये लॉकडाऊन झालं. अनेक ठिकाणी बे बेरोजगार लोक लोक जे आहेत त्यांचं दोन वेळच्या जेवणाची भ्रांती तयार झाली. परंतु अशाही परिस्थितीमध्ये कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचण्याचा सरकार प्रयत्न करत आहे आणि त्यामुळं अनेक प्रकारच्या समस्या या वेतन घेणाऱ्या शिक्षक असतील, शासकीय निमशासकीय कर्मचारी असतील, त्यांच्यामध्ये निर्माण झाल्या. नियमित वेतन होऊन नाही राहिलं. भविष्यामध्ये एखादी सीएमपी प्रणालीच्या माध्यमातून नियमित वेतन या शिक्षकांचे, प्राध्यापकांचे, शिक्षण क्षेत्रात काम कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचे व्हावे याच्यासाठी माझे प्रयत्न राहणार आहेत. अनेक समस्यांचं वादळ माझ्या स्वतःच्या डोक्यामध्ये आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित रूपानं सभागृहामध्ये हो, सन्मान्य शिक्षण मंत्री हो, सन्मान्य उच्च शिक्षण मंत्री हो, सन्मान्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे हो, सन्मान्य उपमुख्यमंत्री जे अर्थमंत्री आहेत अजितदादा पवार हो, यांच्या माध्यमातून हे प्रश्न पोटतिडकीनं त्यांच्याजवळ मांडून हे सोडवण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करीन. आपल्या सर्वांनी मला भरभरून मतदान दिलं आणि या महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवला की एकमेव अपक्ष आमदार मी निवडून आलेलो आहे. मी सर्व शिक्षकांचं प्रतिनिधित्व करणारा आमदार आहे, म्हणून तुम्ही मी शिक्षकांना या अध्ययन समाचारच्या माध्यमातून ही विनंती करेल की आपल्याजवळ ज्याही काही समस्या असतील, स्वतःच्या वैयक्तिक असो, सार्वजनिक शैक्षणिक हिताच्या समस्या असो, त्या तुम्ही आमच्याजवळ व्हॉट्सअपच्या माध्यमातून, त्याच्यानंतर मेलच्या माध्यमातून आमच्या कार्यालयामध्ये आपल्यापर्यंत पोहोचवा. निश्चित रूपानं त्या समस्या कुठं ना कुठं सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याचं अभिवचन या अध्ययन समाचारच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला सर्वांना देतो. आणि या अध्ययन समाचारचे सर्वे सर्व आमचे स्नेही यांनी ही माझी मुलाखत घेतली. त्यांचे सर्व कर्मचारी या ठिकाणी हजर आहेत आणि या कर्मचाऱ्यांच्या सोबत माझ्यासोबत या संघटनेचं काम करणारी मंडळी या ठिकाणी हजर आहेत. मी त्यांचं मनापासून हृदयापासून सर्वांचा आभार मानतो.
आपण पाहतो की आमदार किरण सरनाईक यांनी अत्यंत पोटतिडकीने शासन दरबारी शिक्षकांचे प्रश्न मांडून त्या सोडवण्यासाठी प्राधान्य राहणार असल्याचं म्हटलं आहे. एकंदरीत आपण पाहतो की अनेक शिक्षक या शिक्षक तर कामापेक्षा या शिक्षकांना इतरत्र काम दिलं जातं, मग धरणावर त्यांची ड्युटी लावल्या जातं की धरणावरून पाणी किती गळती होती त्याची जबाबदारी जबाबदारी दिल्या जाते, नदीतून रेती उपसा होत आहे त्याचीही जबाबदारी शिक्षकांवर दिली जाते. हे जे शैक्षणिक अशैक्षणिक कामे आहेत ते कसे सोडवल्या जातील या संदर्भात तुमचं काय मत आहे? आणि दुसरं की अनेक शिक्षकांची जी पदोन्नती आहे, जी केंद्र प्रमुख आहेत त्या पदावर शिक्षकातूनच केंद्र प्रमुख हा जायला हवा आणि या संदर्भात तुमची काय भूमिका असेल? सोबतच आपण पाहतो की अनेक शिक्षकांवर शिक्षण शिक्षकांवर वेगवेगळे प्रशासकीय कामे देत असताना त्यांच्यावर हल्ले सुद्धा होतात. नुकताच अचलपूर तालुक्यातील एका शिक्षकावर तसा हल्ल्या हल्ल्याचा प्रयत्न महसूलच्या एका कार्यक्रमात झाला आहे. त्या हल्ल्यापासून शिक्षकांना काय सुरक्षा दिल्या जाईल तोही एक ही एक समस्या आहे. सोबतच जे विद्यार्थी आहेत हे सर्वच विद्यार्थ्यांना शालेय गणवेश आणि त्यांना सर्वच विद्यार्थ्यांना पुस्तके हे देण्यासाठी काय प्रयत्न शासन दरबारी तुमचा राहील, तर अशा अनेक प्रश्नाच्या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल?
माझी शिक्षकांप्रती ही सहानुभूती राहणार आहे की अशैक्षणिक कामाचा बोजा आमच्या शिक्षकांवरती शासनानं दिलाच नाही पाहिजे. कारण की निवडणुकी आल्या, जनगणना तुम्ही करा, मत त्या निवडणुकीच्या पोलिंग बूथ तुम्ही सांभाळा, कोविड सेंटर आलं, कोविडचं संकट आलं, त्या कोविड सेंटरवर ड्युट्या, जे क्वारंटाईन झाले त्याच्या घराजवळ ड्युट्या, क्वारंटाईन झालेल्या एरियावर ड्युट्या, म्हणजे जे कामं अशैक्षणिक आहे ते अशैक्षणिक कामं आमच्या शिक्षकांना देऊ देण्यात येऊ नये. याचं कारण या भारत देशाची भावी पिढी घडवण्याचं काम जर कोण करत असेल तर ते आमचे शिक्षक बंधू करतात, आमच्या शिक्षक भगिनी करतात. असं असताना अशैक्षणिक काम या शिक्षकांवर विनाकारण लादण्यात येते. आणि शिक्षक आमचे हे गरीब प्राणी आहे, ते सांगितलेलं शासनाचं काम निमूटपणे ऐकतात. कुठं निवडणूक अधिकारी म्हणून पाठवलं तिथं जातात, तिथं जर काय अनुचित प्रकार घडला तर त्याच्यासाठी दंड आपल्याला भरावा लागतो. जसं आता आपण प्रश्न मांडला की त्या रेतीचं हे जे ऑक्शन होतात तिथं देखील शिक्षकांना ड्युट्या ड्युट्या लावल्या जातात, त्या ठिकाणी त्यांच्यावर कुठं ना कुठं हमले होतात. अशा प्रकारे अशैक्षणिक कामं आमच्या शिक्षकांना देऊ नये ही आमची महत्वाची मागणी शासन दरबारी आहे. परंतु या ठिकाणी शासन नकारात्मक दृष्टिकोनातून पाहून राहिलेलं आहे. यांच्याजवळ कुठंतरी कर्मचाऱ्याची भरती यांनी बंद केलेली आहे, त्याच्यामुळं महसूल विभागात कर्मचारी नाही, शिक्षण विभागात कर्मचारी नाहीत, येऊन जाऊन आमचा शिक्षक या ठिकाणी सापडून राहिलेला आहे. आणि दोन मे दोन हजार बारा पासून या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याची भरती शाळांमध्ये बंद असल्यामुळं आपण पाहतो अनेक शाळेमध्ये अनेक पदं रिक्त आहेत, ते शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे असो, इंग्लिश, विज्ञान, मॅथ विषय शिक्षकाचे पद असो, आणि त्याच्यामुळं शाळेची गुणवत्ता आपोआपच घटून राहिली घटून राहिलेली आहे. आमचा प्रयत्न हा राहून राहिलेला आहे की भविष्यामध्ये या शिक्षण विभागानं पवित्र पोर्टल आणलेलं आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षकाची भरती झाली पाहिजे. ही शिक्षकाची भरती रखडलेली आहे, ती कुठं ना कुठं शासन दरबारी सुरू होणार आहे आणि येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये निश्चित रूपानं या शिक्षण विभागामध्ये सहा हजार शंभर शिक्षकाचे पदं पूर्ण महाराष्ट्रामध्ये खाजगी संस्थेमध्ये भरल्या जाणार आहे, याचा मला विश्वास आहे. अशा प्रकारे कुठं ना कुठं समस्या मांडल्या गेल्या पाहिजेत, समस्या सुटल्या पाहिजेत, हीच आपली प्रामाणिक भूमिका आहे. आपण अध्ययन समाचारच्या माध्यमातून अतिशय चांगला प्रश्नाला हात घातला सर, मी तुमचं खूप मनापासून कौतुक करेन. धन्यवाद.
दुसरं असं की आपण पाहतो की जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जो शिक्षक आहे तो शिक्षक झाडूपासून तर घंटी वाजवण्यापर्यंत सर्व कामं त्याला करावं लागतात. अनेक रिक्त पदं आहेत, या शाळेंना कधी शिपाई मिळेल, याही समस्या या समस्यांबद्दल काय सांगाल?
आता भारत सरकारचं दोन हजार वीसचं केंद्रीय धोरण जाहीर झालेलं आहे. ते केंद्रीय धोरण जर आपण थोडंसं तपासून पाहिलं, आणखीन वाचलं आणि त्याचं मनन केलं तर आपल्या लक्षात येईल की या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जे शैक्षणिक जाळं खेड्यापाड्यामध्ये, तांड्या वस्त्यामध्ये पोहोचलेलं आहे आणि त्याच्यामुळे गोरगरिबाचे लेकरं, तांड्या वस्त्यातले लेकरं या शिक्षण क्षेत्राच्या प्रवाहात मुलं मुली आलेले आहेत. परंतु दोन हजार वीसचं शैक्षणिक धोरण हे आहे अतिशय घातक मला दिसून राहिलेलं आहे. याचं कारण की भविष्यामध्ये अशा प्रकारच्या शाळा या शासनाच्या माध्यमातून वाटण्यात येणार आहेत, ज्या प्राथमिक असतील, माध्यमिक असतील, कनिष्ठ महाविद्यालय असतील, सिनियर कॉलेज असतील, त्या शाळा, प्राथमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय दिल्याच्या नंतर शासनाच्या तिजोरीवर आर्थिक खर्च खर्चाचा भार पडणार नाही. अशा प्रकारच्या शाळा भरमसाठ शासन मागेल त्याला देऊन राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे कुठं ना कुठं अनुदानित शाळेमधले पदं हे अतिरिक्त ठरून राहिलेले आहेत, शिक्षक अतिरिक्त ठरतात आणि त्या ठिकाणी ती अनुदानित शाळा मोडकळीस येते. आणि भविष्यामध्ये हा फार मोठा धोका या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रात तयार झालेला आहे की अनुदानित शाळा बंद करून भविष्यामध्ये या शिक्षण क्षेत्राला खाजगीकरणाकडे नेण्याचा हा दोन हजार वीसचा केंद्रीय धोरण आहे. आणि म्हणून कुठंतरी महाराष्ट्राचं शैक्षणिक धोरण हे शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेवर असलेलं धोरण आहे आणि ते कुठंतरी टिकलं पाहिजे, कुठंतरी अनुदानित शाळा राहिल्या पाहिजेत, जेणेकरून या समाजामधील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचे मुलं मुली हे शैक्षणिक प्रवाहामध्ये राहतील आणि भविष्यामध्ये शिक्षणापासून वंचित होणार नाही, ही आमची भूमिका राहणार आहे.